संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा येथील खारी विक्रेत्याने पंधरा हजार रुपये नातलगांना पाठवले होते. मात्र ते चुकून दुसऱ्याच्या नंबरवर गेल्याने त्याला पश्चाताप करण्याची वेळ आली होती. मात्र घारगाव पोलिसांमुळे त्याला पुन्हा त्याचे पंधरा हजार रुपये मिळालेत. मोहम्मद हनीफ हा बोटा येथे राहत असून घारगाव बोटा परिसरात तो खारी बटर विक्रीचे काम करतो. त्याने पंधरा मार्च रोजी नातलगांना पंधरा हजार रुपये पाठवले होते. मात्र पाठवताना त्यातील दोन नंबर चुकल्याने ते पैसे दुसऱ्यालाच गेले. संबंधिताला फोन केला असता त्याच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नव्हता. मग मोहम्मद हनीफ याने घारगाव पोलीस ठाणे गाठत पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना घडली घटना सांगितली. कर्तव्यदक्ष भदाने यांनी तातडीने सायबर सेलचे पोलीस हवालदार सचिन धनाड यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. धनाड यांनीही तांत्रिक विश्लेषण केले असता ती रक्कम जारीकोट, धर्माबाद, नांदेड येथील एका इसमाच्या अकाउंटवर प्राप्त झाली होती. त्यानंतर भदाने यांनी धर्माबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांना ही माहिती दिली. रोकडे यांनीही तातडीने संबंधित व्यक्तीला शोधत ती रक्कम परत करण्यासाठी सांगितले व ती पंधरा हजार रुपयाची रक्कम खारी बटर विक्री करणारा मोहम्मद हनीफ याला परत मिळाली.
आज रोजी अ, घारगाव पोलीस स्टेशनला तक्रारदार मोहम्मद हनीफ हे बोट्याला राहतात आणि अ, ते टोस्ट, खारी आणि जे बटर आहे फेरीवर ते व्यवसाय करतात. तर त्यांना काही त्यांच्या मित्राला अ, शनिवारी पैसे पाठवायचे होते. त्यांनी पंधरा हजार रुपये पाठवले, परंतु मोबाईलमधले जे एक डिजिट आहे चारऐवजी सहा त्यांनी ती प्रेस केल्यामुळे ते जे पैसे यांचे पंधरा हजार रुपये एका व्यक्तीला गेले होते. म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला हजर होऊन त्यांची ती अ, व्यथा मांडली. पंधरा हजार रुपये गेले, मी खूप गरीब आहे आणि पंधरा हजार रुपये मिळवून देण्यासाठी अ, साहेब आम्हाला मदत करा. तर त्याची ती दयनीय अवस्था पाहून आम्हाला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटली. आम्ही तातडीने आमचे सायबर सेलला सचिन धनाड जे हवालदार आहेत, काम करतात, त्यांच्या मदतीने आम्ही संबंधित मोबाईल नंबरवर आम्ही अ, त्याचा मालकाचा नंबर आणि पत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला. तो त्यांनी आम्हाला तात्काळ दिला आणि त्या पत्ता दिल्यानंतर तो पत्ता धर्माबाद, अ, जिल्हा नांदेड येथील निघाला. आम्ही त्यानंतर अ, धर्माबादचे जे पोलीस निरीक्षक आहेत बाळासाहेब रोकडे त्यांना आम्ही संपर्क साधला. त्यांनी तातडीने त्या जारीकोट जे गाव आहे, जारीकोट गावाला तिथे अ, त्यांचे अंमलदार पाठवून त्यांना ह्या घटनेबद्दल माहिती दिली आणि त्यांनी तात्काळ त्यांना हे पंधरा हजार रुपये परत करून देण्यासाठी सूचित केल्याने काही सेकंदात या आमच्या जो पीडित व्यक्ती पोलीस स्टेशनला हजर झाला होता हनीफ, मोहम्मद हनीफ म्हणून, त्यांना ते तात्काळ पंधरा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये प्राप्त झाले. त्यांनी पोलिसांविषयी अतिशय आनंद व्यक्त केला. तर या प्रसंगी आम्ही असं निवेदन करू इच्छितो, सर्व जनतेला असं आम्ही सांगू इच्छितो की मोबाईलचा वापर करताना ते डिजिट जे असतात त्यांचा सुद्धा एक योग्य वापर करावा आणि या तसेच काही जे ओ टी पी मागितलं जातं, प्रायव्हेट काही फोन पण येतात कंपन्यांचे, ते ओ टी पीचे नंबर पण देण्यासाठी त्यांनी टाळा टाळावे, ते देऊ देऊ नये. अन्यथा आपल्या अकाउंटमधील आपला जो काही आर्थिक बॅलन्स आहे तो आपला गेल्याशिवाय राहणार नाही. नंतर तुम्हाला फक्त पश्चातापाची वेळ येईल, तर तशी वेळ येऊ नये म्हणून मोबाईलच्या बाबतीत आपण अधिकाधिक जागृत राहावे अशी या प्रसंगी आम्ही आपण आपल्याला सगळ्यांना आवाहन करू इच्छितो.
गेलेले पंधरा हजार रुपये परत मिळाल्याने मोहम्मद हनीफ याच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. त्याने पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने व आदी पोलिसांचे आभार व्यक्त केलेत.
नाम मोहम्मद हनीफ है और मैं खारी बटर बेचता हूँ और मैंने मोबाइल में पैसे डाले थे और घारगांव पुलिस स्टेशन में मैं गया और भदारे साहब ने मेरे को मदद करी और मेरा पैसा अकाउंट में वापस फिर आ गया।
पैसा
वो पैसा क्या मालूम किसको डाला था, मेरे को इतना भी नहीं पता, गलती से दूसरे के उसके नंबर में गया।
मतलब वो गलती से दूसरे को गए, दूसरे को गया था।
हाँ, गरीब खारी बटर बिकाता
क्या काम करते हो आप? कहाँ पे?
बोटा घारगांव
घारगांव में।
कितना रुपया था?
पंद्रह हजार वापस मिला पैसा। वो पुलिस चौकी में गया था उधर जो है
कौन से पुलिस चौकी में गए थे?
घारगांव की पुलिस चौकी में गया था, तो उधर जो है भदारे साहब ने मेरा मदद करा और मेरे को उधर पैसे वापस ट्रांसफ़र कर दिया।
अच्छा, जिसको पैसा गया था वो उनके अकाउंट से वापस आया क्या पैसा?
हाँ, अकाउंट पैसे, पैसे वापस आया, उसके उनके अकाउंट से पैसे वापस आया।
तो घारगांव पुलिस ने आपकी,
घार घारगांव का पुलिस स्टेशन में गया, उन भदेरे साहब साहब ने मेरी मदद करी।
अच्छा, तो आप कैसा लग रहा है आपको आपका पैसा?
अभी अच्छा लग रहा है बहुत।
और घारगांव पुलिस के बारे में क्या बताएंगे?
हाँ, अच्छा है आदमी, बहुत अच्छा आदमी।
मोहम्मद हनीफ हा गरीब खारी विक्रेता आहे. चुकीने गेलेले पैसे परत मिळतील अशी आशा देखील त्याला राहिली नव्हती. परंतु घारगाव पोलिसात गेल्याने त्याला पुन्हा त्याचे पंधरा हजार रुपये मिळाले. ही चर्चा परिसरात पसरताच सर्व स्तरातून घारगाव पोलिसांचे कौतुक होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.